हॅलो, नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 14 फेब्रुवारी आणि आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. तर सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. आणि आता वाजले संध्याकाळचे 8:15 वाजलेत आणि आत्ता व्हिडिओ स्टार्ट करते मी. आणि आज सकाळी जेव्हा मी आवरून निघाले होते तर तेव्हा एक सकाळी गंमत झाली अशी, ती मी गपचूप कॅप्चर केली आहे, ती यांना माहीत नाही मी तो व्हिडिओ काढलेला. तर ती काय गंमत झाली तर ते तुम्हीच पहा. आता मी लगेच व्हिडिओला पुढे कंटिन्यू करते. आज कोणता डे आहे?
वेनसडे.
हा?
वेनसडे.
वेन्सडे.
वेनसडे.
म्हणजे कोणता?
बुधवार.
<laughs> बुधवार आहे का आज?
हां. बुधवारच आहे ना?
खरं ना बाई.
बुधवारच आहे ना?
हो ना.
कोणता वार आहे?
आज किती तारीख आहे?
किती म्हणा सांग म्हणा, माझ्या लक्षात नाही राहत, माझ्याकडं काय बघत आहे? एवढं चांग.
कोणता डे आज?
मला नाही माहित म्हणा.
अहो, आज 14 फेब्रुवारी, आज व्हॅलेंटाईन डे.
ये डे होय.
मला म्हणतात वेन्सडे. तर अशी झाली ही माझी व्हॅलेंटाईन्स डेची सुरुवात. त्यांच्या लक्षातच नव्हतं, म्हणजे व्हॅलेंटाईन्स डेच नाही, त्यांच्या कुठल्याच डेट लक्षात राहत नाहीत, कारण त्यांच्या मागं पण भरपूर लोड आहे, दुकानाचा पण आहे आणि त्यानंतरनं बाकीच्या पण सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. त्यामुळं त्यांना नाही या अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात राहत, त्यांना सतत सगळ्या गोष्टींची आठवण करून द्यावी लागते. म्हणजे त्यांना कुठल्याच डेट लक्षात नाही राहत. माझा बर्थडे लक्षात नसतो, ॲनिव्हर्सरी डेट लक्षात नसते, इवन कधी कधी त्यांना उद्यावर त्यांचा बर्थडे आलाय हे सुद्धा त्यांच्या लक्षामध्ये नसतं. त्यामुळं मग सगळ्या आठवण करून द्यावं लागतं. पण एकदा आठवण करून दिली की मग ते छान रिस्पॉन्स देतात की मग 2 दिवस अगोदरच ॲनिव्हर्सरी असेल तर मग आपण ॲनिव्हर्सरीला असं करू, आपण ॲनिव्हर्सरीला तसं करू, माझ्या बर्थडेला आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ, हे सतत असं रिमाइंड करावं लागतं. मग ते बाकी सगळ्या गोष्टी मग ते करतात, फक्त एक आठवण करून द्यावं लागते. तसंच आज सकाळी पण झालं व्हॅलेंटाईन्स डेचं, ते पण त्यांच्या लक्षामध्ये नव्हतं. आणि हे पहिल्यापासून असंच आहे, त्यामुळं मला ह्या गोष्टीची सवय झाली आहे. कारण सध्या माझ्या समोर ते ज्यांना जो काही लोड आहे तो मी बघते, त्यामुळं मी समजू शकते की त्यांच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही लक्षात राहत. आणि आज व्हॅलेंटाईन डे, पण आज आष्टी जी आहे तर ती पूर्ण बंद आहे आंदोलनामुळे, मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्यामुळं आष्टी आज पूर्ण बंद आहे. तर आता आज बाहेर वगैरे जाण्याचा तर काही चान्सच नाही, कारण सगळं पूर्णच बंद आहे. सगळे कॉफी शॉप बंद आहेत, हॉटेल बंद आहेत, सगळं सगळं पूर्ण बंद आहे. त्यामुळे आता बाहेर जाण्याचा तर काही आज चान्सच नाही आहे. तर बघू आता घरातच काहीतरी छान बनवू सगळ्यांच्या ह्याच्यानुसार, आवडीनुसार. आणि आणखी एक गोष्ट मला सांगायची म्हणजे आज व्हॅलेंटाईन डेच्या साठी म्हणजे 2 दिवसापूर्वी आत्ता मला आवरत असताना मी 6 वर्षापूर्वी व्हॅलेंटाईन डेसाठी एक गोष्ट बनवून घेतली होती, तर ती मला त्या दिवशी सापडली. ॲक्च्युली ती व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी नाही घेतलेली, फेब्रुवारी मंथमध्ये घेतलेली आहे. पण ती तुम्हाला गोष्ट दाखवते मी कुठली आहे. पण ती 6 वर्षापूर्वीची. मला असं वाटलं होतं की ती माझ्याकडनं हरवली आहे, पण त्या दिवशी मला अचानक सापडली. मला तर एक 2-3 सेकंद काही असं सुचलंच नाही, म्हणजे नाही का. तर ती गोष्ट तुम्हाला दाखवते. तर हे एक किचन आहे आणि ह्याच्यामध्ये एक छोटासा तांदूळ आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे आणखी व्यवस्थित दिसेल. तर हे असं एक किचनसारखं आहे, तर ते मी असं बनवून घेतलं होतं. आणि यामध्ये एक छोटासा तांदूळ आहे. त्या तांदूळामध्ये एका साईडनी माझं नाव आहे, इथं तुम्हाला दिसतंय, आणि त्याच्याच दुसऱ्या साईडनी त्यांचं नाव आहे. म्हणजे तांदूळ आहे आपला रेग्युलर भाताचा जो तांदूळ असतो तो, एका बाजूनी त्यांचं नाव आहे आणि एका बाजूनी माझं नाव आहे. आणि त्याच्यामध्ये कसलं तरी लिक्विड आहे. आणि 6 वर्षापूर्वी घेतलेलं आहे, आता ते 2018मध्ये, ते अजून पण व्यवस्थित आहे. तर हे मी घेतलं होतं 2018मध्ये, मी जेव्हा लास्ट इयरला होते कॉलेजला, तर तिथं लास्ट सेमिस्टरला फेब्रुवारी मंथमध्येच जे त्या संस्थेचे ओनर आहेत, तर त्यांचा 75वा वाढदिवस होता. तर त्यासाठी तिथं कॅम्पसमध्ये एक 8 दिवस शताब्दी महोत्सव आयोजित केला होता. तर तिथं भरपूर सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे असे भरपूर सगळ्या फन फेअर टाईप होतं, असे फूड स्टॉल होते, त्याच्यानंतरनं बुक स्टॉल होते, ॲग्रिकल्चर रिलेटेड भरपूर होते, त्यानंतरनं घरातल्या बऱ्याचशा इन्स्ट्रुमेंट वगैरे होत्या. आणि तिथंच एक आर्ट गॅलरी म्हणून पण होतं. तर त्याच्यामध्ये हे सगळं होतं की त्यामध्ये एक आपल्या नावापासून गणपती तयार करायचा, त्यानंतरनं आपलं स्केच काढून देत होते ते, टॅटो होता, आणि त्यामध्येच हे एक होतं की असं तांदळावरती नाव वगैरे करून देत होते. तर असे भरपूर तिथं होते. तर त्यामधून मी हे घेतलं होतं करून. आणि ते नंतर ना मी तिथं होते तेव्हा ते माझ्याकडे होतं, पण नंतर ना मला असं झालं की ते हरवलं माझ्याकडनं. आणि नंतर नंतर ना मग त्याचा मला विसर पण पडून गेला, मला लक्षात पण नव्हतं. आणि त्या दिवशी मी असं सगळं ड्रॉवर आवरत होते, तर तेव्हा मला ड्रॉवरमध्ये एक पाऊच सापडला. हे बघा, हा तो पाऊच आहे.
हा ॲक्च्युली हा माझा कॉलेजचा पाऊच आहे, ज्यामध्ये पेन वगैरे ठेवायचे मी तो. तर तो पाऊच मला सापडला आणि मग मला असं झालं की बरं झालं की मला आता माझे जे कॉलेजचे पेन वगैरे आहेत तर तो ठेवायला होईल, कारण राज आता पर्स उचकतो, त्यामुळं मग त्यामध्ये मला पेनच नाही राहत कधी कधी. म्हटलं एक चांगला बॉक्स सापडला तर त्यामध्ये ठेवता येईल. मग मी सगळं आवरून झाल्यानंतर ना त्याची चेन ओपन केली तर त्यामध्ये मला हे सापडलं. मला तर एक 2 मिनटं काही असं लक्षातच नाही आलं म्हणजे नाही का. आणि मला इतकं म्हणजे इतकं छान वाटलं ना ह्याचं की एक गोष्ट मी 6 वर्षापूर्वी बनवून घेतली होती आणि ती अजूनही जशाची तशीच आहे. मला म्हणजे आठवत पण नव्हती, पण आता मी ह्याला छान जपून ठेवल. काही गोष्टी असतात अशा की त्याच्यासोबत काही इमोशन्स, काही फिलिंग जोडल्या गेलेल्या असतात. तर हे तेव्हा मी बनवून घेतलं होतं फेब्रुवारी मंथमध्ये. मला चांगलं लक्षात आहे, फेब्रुवारी मंथमध्येच हे बनवून घेतलेलं आहे मी. यात छोटा तांदूळ पण दिसत असेल तुम्हाला, झूम करून दाखवलंय मी बॅक कॅमेऱ्याने पण. तर हीच गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती आणि लकीली ती आत्ता व्हॅलेंटाईन डेच्या आधी 2 दिवसापूर्वीच सापडली मला. तर म्हटलं चला आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुम्हाला हे सांगावं म्हणून. तर तुम्हाला पण हे कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर चला आता 8:30 झालेत, स्वयंपाकाचं बघू काय आहे ते, काय ठरतंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला.
तर आजचा मेनू आहे डाळ भाटी. तर इथं आता ह्या भाट्या तयार झालेल्या आहेत, कारण मग सुरुवात करायला स्वयंपाकाला 8:30 झाले होते, त्यामुळे मग शूट वगैरे नाही काही केलं. तर इथं भाट्या झालेल्या आहेत आणि इथं डाळ पण तयार झालेली आहे. तर चला आता जेवण करून घेतो. 9:30 झालेले आहेत आणि याची जी रेसिपी आहे तर चॅनलवरती या अगोदर पण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तिथून तुम्ही चेकआउट करा.
तर चला आता सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालंय, राज पण झोपलाय आणि आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.